रामकृष्ण हरी माऊली. जगभरामध्ये ज्या सप्ताहाची चर्चा आहे तो सप्ताह म्हणजे योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा एकशे अठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह. आणि हा सप्ताह होतोय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शनिदेवगावसह सप्तकृषी या सप्तकृषीमध्ये. आपल्यासोबत या सप्ताह कमिटीचे उपाध्यक्ष म्हणून आहेत महंत गुरुवर्य हरिशरणगिरीजी महाराज. आज सप्ताहाचा दुसरा दिवस आहे आणि लाखो भाविकांची या ठिकाणी वर्दळ सुरू आहे. लाखो भाविक आमटीचा भाकरीचा महाप्रसाद घेऊन जात आहेत. त्याचबरोबर अखंड हरिनाम प्रहारा सुद्धा सुरू आहेत. तर या प्रहाराचं नियोजन कसं असतं त्याबद्दल पहिले सांगा.
सद्गुरू गंगागिरी महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह एकशे अठ्ठ्याहत्तरावा सप्ताह चालू आहे. या ठिकाणी विशेष तुका म्हणे येथे भजन प्रमाण काय थोरपण जळावे ते. या भजनी लोकांना एकही रुपया न देता, नारळ न देता दरवर्षीप्रमाणे त्यांचा हा मोठा दिवाळी महासण असतो. म्हणजे आपण बाकी ठिकाणी पाहतो तर पैसे देऊन सुद्धा टाळकरी भजने जमत नाही. आणि या ठिकाणी विशेष म्हणजे अगदी न सांगता न बोलता दरवर्षी इथं भजनी येऊन भजन करतात, कोणती अपेक्षा न ठेवता. असा हा भजन सोहळा सद्गुरू गंगागिरी महाराजांनी चालू केलेला आहे. निष्काम, निर्लोभ, निर्दंभ असं भजन या ठिकाणी चालू असतं. विशेष करून कोणाला आमंत्रण नाही, फक्त कळलं पाहिजे हे सप्ताह कुठे चालू आहेत. त्यामुळं या ठिकाणी दरवर्षी आजचा सप्ताहाचा तिसरा दिवस आहे. आज लाखो लोकांनी काल आमटी प्रसाद घेतला. आमटी प्रसाद हा शरीराचा आणि स्वाद आहे, शरीराचा अन्न आहे. भजन चिंतन हे मनाचं चिंतन, आत्म्याचं चिंतन या ठिकाणी भजन चालू आहे. खूप खूप आनंद आहेत. खूप खूप म्हणजे संत महंत वारकरी इथे या ठिकाणी येत आहे. आकाशातून देवता सुद्धा या ठिकाणी येत असतात. पूजनीय गुरु नारायणगिरी महाराज सांगायचे की या ठिकाणी ब्रह्मा विष्णू महेश ते सुद्धा इथे येऊन जातात. आणि या ठिकाणी पूर्ण हे दंडकारण्य असल्यामुळं गोदावरीच्या तीरावर प्रभू रामचंद्राच्या स्पर्शाने पावन झाली जन्मभूमी ही पवनभूमी. या ठिकाणी भरपूर काट्या होत्या. या ठिकाणी पलीकडून ते आपण ग्राउंड निर्माण केलं. सप्तकृषीच्या लोकांनी खूप सुंदरपैकी काट्या काढून प्रांगण हवार करून त्या ठिकाणी लोक प्रसाद घेत आहे. आणि या ठिकाणी अत्यंत आनंदाने न सांगता लोक इथे येऊन भजन भोजन दर्शन करत आहे.
या सप्ताहामध्ये महंत एक महत्वाचा विषय असा आहे की आमटीच का, इतर विषय का नाही, इतर पक्वान्न का नाही, आणि या आमटीला या अन्नदानाला वेगळं महत्व दिलं जाते प्रत्येक वेळेला प्रत्येक सप्ताहामध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
आमटी प्रसाद असं आहे, बाकीचा गोड प्रसाद त्यांना शुगर पण होऊ शकते, माणसाला त्रास पण होऊ शकतो, पण आमटी प्रसादाने उलट रोग जातो अशी लोकांची अनुभूती आहे. आणि या ठिकाणी विशेष म्हणजे अखंड भजनामुळं त्या आमटीमध्ये तो जे वायुमंडल आहे त्यामुळं आमटी बनताना त्या आमटीमध्ये प्रसादामध्ये एक मधुकरी आहे. मधुकर म्हणजे सर्वत्र भाकरी प्रसाद जमा करतो दरवर्षाप्रमाणे. आणि त्या आमटीमध्ये भजनाचा प्रभाव असल्यामुळं अं, बाकी ठिकाणी जरी मसाला कमी असला, पाण्यासारखी जरी असली तरी सुद्धा खूप छान लोक आवडीने प्रेमाने, अशी लोकांची भावना आहे की या ठिकाणी लोक कधी आजारी पडत नाही. आणि खरी गोष्ट आहे की हा सप्ताह महाराजांनी चालू केला आणि आजारी जैसा खावे अन्न वैसा बनेगा मन. खरोखर जर सर्व तरुण मुलांनी जर आपण हा नियम चालू केला, जर निर्व्यसनीपणा केला आणि भजन भोजन काही व्यसन केलं नाहीये तर नक्कीच हा आमटी प्रसाद नक्की त्यांना आणि प्राप्ती करून देईल. हा लोकांचा अनुभव आहे. फक्त लोकांनी मांसाहार आणि आधी बाकीचे व्यसन करू नये अशी सर्व तरुणांना अं, पूज्य सर्व संतांचा आग्रह आहे की व्य- व्यसन न करता अं, देहाकरता आपण अन्नप्रसाद घ्यावा, बाकी व्यसन करू नये, कोणाची हत्या करू नये आणि आनंदाने भजन करून आपलं जीवन कृतार्थ करावं ही संतांची इच्छा असते.
आपलं जीवन कृतार्थ करायचं असेल तर मांसाहार सोडा असं आव्हान या ठिकाणी महंत गुरुवर्य हरिशरणगिरीजी महाराज यांनी केलेलं आहे. या सप्ताहाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. रामकृष्ण हरी.